परंतु आपल्या गावातले काही ज्येष्ठ अतिशय निस्सीम साई भक्त असलेले जे भक्त आहेत, जे साईबाबांना अतिशय मानतात, त्या भक्तांनी काय केलं, त्या देणगीदार भक्तांना, जे रांगेत उभे असलेल्या भक्तांना मागं सारून स्वतः बाबांसमोर उभे राहिले. कारण की त्यांना माहिती आपण जरी शिर्डीत राहत असलो तरी साईबाबांना आपण साईबाबा आपल्याकडे पाहणार नाही म्हणून ते तातडीने पुढे जाऊन उभे राहिले. कारण त्यांना असं वाटलं की बाबांचं लक्ष जाणार नाही, परंतु बाबांचं तुमच्यावर कायम लक्ष आहे. तुमचा शिर्डीमध्ये जन्म झाला हेच भाग्यवंताचं लक्षण आहे. या मातीत तुम्ही जन्माला तर बाबा तुमच्यावर कायम आशीर्वाद देतात, म्हणून तुम्ही पुढे जाऊन उभं राहा.
नाताळनिमित्त शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातील साईभक्तांची मोठी गर्दी झाली. कोरोनानंतर प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असल्यानं शिर्डीच्या अर्थकारणाला गती मिळाली अन व्यावसायिकांमध्ये देखील समाधानाचं वातावरण निर्माण झालं. त्यात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नांना यश येत साई चरणी फुलहार प्रसाद सुद्धा सुरू झाले. त्यामुळे अनेक तरुणांना रोजगार मिळू लागला. मात्र यात काही अपप्रवृत्तींनी भाविकांच्या श्रद्धेचा विषय असलेल्या हार प्रसाद व्यवसायाला बदनाम करण्याचं काम सुरू केलं असल्याचं सांगत शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी शिर्डी ग्रामस्थ, फुलप्रसाद विक्री करणारे दुकानदार, साई सेवक म्हणून कार्यरत असलेले तरुण यांना विनंती करत भाविकांची कोणत्याही प्रकारची लूट होईल असं प्रकार कोणी करू नका आणि करू देऊ नका, जेणेकरून हारप्रसाद कायमस्वरूपी सुरू राहील. त्याचबरोबर कमलाकर कोते यांनी गर्दी काळात श्री साईबाबा संस्थान प्रशासनातील अधिकारी आणि प्रामाणिक कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांची पाठ थोपटत खरोखर अतिशय सुंदर नियोजन यावर्षी करण्यात आलं असून त्यात काही कर्मचारी भाविकांना दर्शन करण्याच्या वेळी अक्षरशः धक्के देऊन बाजूला करत असल्याबाबत नाराजी व्यक्त करत त्यांना सुद्धा सबुरीचा सल्ला दिलाय. तर नववर्षानिमित्त साई दरबारी हजेरी लावणाऱ्या व्ही I P भाविकांना सुलभ दर्शन घडविण्यासाठी शिर्डीतील काही ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि निस्सीम असे साई भक्त असलेले ग्रामस्थ मोठी धावपळ करत असल्याचं दिसून आल्याचं सांगत साईबाबांच्या आरतीवेळी देणगीदार साई भक्तांना बाजूला सारत स्वतः बाबांच्या पुढे उभे राहण्याचा अट्टहास करणाऱ्यांवर मार्मिक शब्दात टोलेबाजी करत तुम्हाला वाटत असेल आपण पुढे उभे राहिलो तर बाबांचे आपल्यावर लक्ष राहील, मात्र बाबांचे तुमच्यावर खरोखर कायमच लक्ष असल्याची उपरोधिक टीका करत एक प्रकारे त्यांना कमलाकर कोते यांनी इशारा दिलाय.
गेल्या वर्षभर काही लोक शिर्डीमध्ये, शिर्डीचेच लोक अप्रचार करीत होते की अयोध्येला श्रीरामाचं मंदिर झाल्यामुळे शिर्डीची गर्दी कमी झाली आणि ती सगळी गर्दी अयोध्येला जाणार आहे. मी वारंवार ही गोष्ट अगोदरपासून सांगत होतो की अशी कोणतीही परिस्थिती नाही. प्रभू रामचंद्राचे भक्त वेगळे, साईबाबांचे भक्त वेगळे आणि हे सर्व लोक देवदेवतांना मानत असेल, परंतु शिर्डीचा एक भक्त परिवार आहे, तो भक्त परिवार हा वेगळा आहे. आणि लाखो साई भक्त शिर्डीला येत असतात, ते दानपेटी टाकत असतात, बाबांच्या दर्शनानिमित्त आपल्या नवस्फूर्तीनिमित्त शिर्डीला येत असतात. साईबाबांकडे काही मागणे घेऊन येतात, त्यांचे दुःख असतील ते असतील साईबाबांशी साईबाबांसमोर ठेवत असतात.
आणि याचा कोणताही परिणाम होणार नाही ही गोष्ट मी सांगत असताना काही लोक फक्त अपप्रचार करण्यासाठी हा त्याला म्हटला तो त्याला म्हटला असं करता करता यांनी अख्ख्या गावभर अख्ख्या भक्तांमध्ये असं पा पसरवलं की शिर्डीला आता गर्दी कमी झाली, शिर्डीला गर्दी कमी झाली. परंतु सगळ्यात यामध्ये चांगली गोष्ट अशी झाली, दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये चारशे बारा कोटी रुपयाची देणगी साईबाबा संस्थानाला जास्त आली. ही काही एका भक्तांनी टाकली नाही किंवा कोणी अंधश्रद्धेपोटी अशी दान करत नाही. तर हे जे बाबांच्या झोळीत बाबांच्या पेटीत जे दान आलेलं आहे हे बाबांच्या साईबाबांवर असलेल्या श्रद्धेपोटी आलेलं आहे आणि शिर्डीला जो भक्तांचा ओघ आहे त्याच्यामुळे आलेलं आहे. आता यामध्ये एक बाब ना आता निश्चित आहे आणि ती सत्य आहे की शिर्डीला येणारा साई भक्त हा शिर्डीत येतो पण शिर्डीत थांबत नाही, ही गोष्ट निश्चित खरी आहे. त्याला कारणं वेगवेगळे आहेत. आता रस्ते, दळणवळणाचे साधनं, शिर्डी एअरपोर्ट कायम फुल असतं, शिर्डीला येणारे ट्रेन फुल असतात, शिर्डीला येणारे रस्ते फुल असतात. नगर मनमाड रो रस्ता जर सोडला तर आजूबाजूनी सगळे रस्ते चांगले आहेत आणि त्याचा परिणाम शिर्डी लोक पूर्वी मुंबईहून काही लक्झरी यायच्यात आणि ते आज आल्या तर दुसऱ्या दिवशी रात्री यायच्या. आता एक एक तासाला शिर्डी मुंबई गाडी आहे आणि लोक स्वतःच्या फोर व्हीलरचा वापर करतात, भाडोत्री फोर व्हीलरचा वापर करतात आणि त्यामुळे शिर्डीला गर्दी येते परंतु थांबत नाही. दुसरी गोष्ट, शिर्डीमध्ये फूड हाल सुरू झाले माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून. अतिशय चांगली गोष्ट आली. प्रत्येक ठिकाणी गेलं की लोक श्रद्धेने हार, फूल, नारळ, प्रसाद ते देवाच्या चरणी वाहत असतात आणि त्यामुळे भक्तांना एक समाधान मिळतं. आज त्याच गोष्टीचं समाधान सर्व साई भक्तांना शिर्डीमध्ये मिळत आहे. परंतु काही लोक या यामध्ये मोठ्या प्रमाणात लुटमार करीत आहेत. आता माझ्याकडे एका जबाबदार शिर्डीच्या नागरिकांनी दिलेली माहिती आहे, पदाधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की अकरा हजार रुपयाला एक ताट दिलं गेलं. तर मी हार प्रसाद फुल विक्रेत्यांना नम्र विनंती करतो, जे एजंट असतील त्यांना नम्र विनंती करतो, जे दुकानदार असतील त्यांना नम्र विनंती करतो, जे त्या दुकानाचे मालक असतील त्यांना नम्र विनंती करतो की तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण हार प्रसाद धंदा मोठ्या प्रमाणावर करा, अनेक लोकांना रोजगार उपलब्ध करून द्या, फक्त साई भक्तांना लुटू नका. तुम्ही जर साई भक्ता लुटलं तर तुमच्याकडे काही शिल्लक राहणार नाही. या शिर्डीमध्ये अनेक दुकानदार लुटे असतील, वस्तवाला असतील, गांगवाला असतील, या लोकांनी लोकांनी अनेक वर्षापासून व्यवसाय केला पण लुटमार केली नाही, तर आजही ते शांततेने त्यांचं जीवन जगत आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने जगत आहे. तर सर्वांना विनंती आहे हारप्रसाद दुकानदारांना आणि जे त्या दुकानदाराकडून पाच पाच हजार रुपये भाडं घेतात रोजचे, त्यांना सुद्धा त्या जागा मालकांना सुद्धा विनंती, तुमच्याकडे काही कमी नाही परंतु तुम्ही पैशाच्या अपेक्षेने त्यांना पाच हजार रुपये घेतात, तुम्ही साई भक्ताकडूनच पाच हजार रुपये काढता, तर तुमचं सुद्धा भवितव्य चांगलं आहे, फक्त साई भक्तांना लुटू नका. आणि एकतीस डिसेंबरला एक जानेवारीला शिर्डीमध्ये प्रचंड गर्दी होती, मोठ्या प्रमाणात साई भक्तांना दान आलं.
मी एकतीस डिसेंबरच्या रात्री काही मंदिरात नव्हतो, परंतु मला जी माहिती सांगितली की अनेक ज्या भक्तांनी देणग्या दिल्या होत्या त्या भक्तांना समोर उभं केलं होतं आणि आणखी काही भक्त जे दर्शन रांगेतून आले होते अशा भक्तांना समोर दर्शनासाठी उभं केलं. परंतु आपल्या गावातील काही ज्येष्ठ अतिशय निस्सीम साई भक्त असलेले जे भक्त आहेत, जे साईबाबांना अतिशय मानतात, त्या भक्तांनी काय केलं, त्या देणगीदार भक्तांना जे रांगेत उभे असलेले भक्तांना मागं सरून स्वतः बाबांसमोर उभे राहिले. कारण की त्यांना माहिती आपण जरी शिर्डीत राहत असलो तरी साईबाबांना आपण साईबाबा आपल्याकडे पाहणार नाही म्हणून ते तातडीने पुढे जाऊन उभे राहिले. कारण त्यांना असं वाटलं की बाबांचं लक्ष जाणार नाही, परंतु बाबांचं तुमच्यावर कायम लक्ष आहे. तुमचा शिर्डीमध्ये जन्म झाला हेच भाग्यवंताचं लक्षण आहे. या मातीत तुम्ही जन्मला तर बाबा तुमच्यावर कायम आशीर्वाद देतात, म्हणून तुम्ही पुढे जाऊन उभं राहा तर बाबा तुमच्यावर कायम आशीर्वाद देतात, म्हणून तुम्ही पुढे जाऊन उभं राहण्याची गरज नाही, त्या भक्तांना पुढे उभं राहू द्या. दुसरी गोष्ट, काही जे ठराविक लोक आहेत की ते बिचारे त्यांनी हा व्यवसाय स्वीकारलाय, ते तुम्ही कधी जा तुम्हाला मंदिर परिसरात सापडतील. अगदी बोटावर मोजणे इतके लोक आहेत आणि ते सातत्याने व्ही I P दर्शनाची व्यवस्था करत असतात. एकतीस डिसेंबरला जेव्हा रस्त्यांवर आजूबाजूला गर्दी आली, साईबाबा संस्थाने एक अतिशय चांगला निर्णय घेतला की व्ही I P दर्शन पास बंद करून दर्शन रांग सुरू ठेवली. अतिशय चांगली गोष्ट आहे. पण यांच्या जीवाचा आटापिटा झाला की व्ही I P दर्शन सुरू करा, व्ही I P दर्शन सुरू करा, यासाठी यांनी हा गेट तो गेट तो गेट आणि ते सातत्याने वाद घालत होते वेगळ्या वेगळ्या गेटवर. तर माझी त्यांनाही विनंती आहे, तुमच्या व्यवसाय आता तुम्ही व्यवसाय निवडलाच आहे भक्तांना सोडण्याचा, काही तुम्ही कामधंदे काही करत नाही, तर तुमच्या व्यवसायाला सुद्धा भरभराट साईबाबा देतच आहे, तुम्हाला सर्व काही त्यांच्या माध्यमातून मिळत आहे, तर तुम्ही ती सेवा करा, तुमची हरकत नाही. ती सेवा तुम्ही स्वीकारली, प्रत्येकजण वेगवेगळी सेवा स्वीकारत, तुम्ही व्ही I P लोकांची दर्शनाची व्यवस्था करायची सेवा स्वीकारली, ती सुद्धा चांगली आहे, ती काही वाईट नाही, ती भक्तांची सेवाच आहे, परंतु त्याचं सुद्धा तुम्ही तारतम्य ठेवा अशी माझी विनंती. राहिला प्रश्न साईबाबा संस्थांच्या अधिकाऱ्यांचा, कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर साहेब असतील, संरक्षणचे प्रमुख असतील माळी साहेब, जनसंपर्काचे तुषार शेळके असतील, अजून काही जे पदाधिकारी नावं मी घेत नाही अधिकाऱ्यांची, त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. या काळामध्ये कुठे आरडाओरडा आता थोडेफार एवढी गर्दी आहे, लाखो लोक आले तर थोडीफार गैरसोय होणार, थोडा वेळ लागणार. मंदिरामध्ये धक्काबुक्की करू नये अशी आपली विनंती होती, परंतु काही संरक्षणचे खालचे अधिकारी आणि काही कर्मचारी मुद्दाम होऊन भक्तांना धक्काबुक्की करणं, भक्तांना हाकलून लावणं, मोठ्या काचा लावणं. आजही मी आता जाऊन संरक्षण अधिकाऱ्यांना, संरक्षण विभागातील काही अधिकाऱ्यांना हात जोडून मंदिरात विनंती करून आलो की बाबांनो छोटी तरी काच लावा, मी तुम्हाला विनंती करतो, त्यांना साईबाबा दर्शन करू द्या, आम्ही तुमचं दर्शन करतो, परंतु त्यांना तिथं छोटी काच लावा आणि त्या भक्तांना दर्शन करू द्या. त्याचं कारण असं आहे, भक्ताला भक्त येतो तो भांडाय तांडायला शिर्डी येत नाही, तो येतो की माझं बाबा तुमच्या आशीर्वादाने मागचं सरतं वर्ष अतिशय चांगलं गेलं, पुढचं वर्षही नवीन वर्षही चांगलं झालं, मग त्याला त्या पहिल्याच दिवशी भांडायचं नसतं, त्याला त्रास द्यायचा नसतो. सात तास लागले, पाच तास लागले दर्शन, ही मात्र गोष्ट सत्य आहे.
वेळ लागणारच आहे. साई भक्त जर दिल्लीहून साई भक्ताला, हैदराबादहून साई भक्त आला तर तो शिर्डीत दर्शनासाठी, हिल स्टेशन नाही, ही साईबाबांची समाधी आहे. साईबाबांचं वास्तव्य असलेलं साईबाबांच्या पुनीत पा पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये भक्त आशीर्वादासाठी तो आशीर्वाद घेण्यासाठी त्याची थांबण्याची तयारी आहे. जो बावीस तास पंचवीस तास प्रवास करून येतो तो निश्चितच थांबायची तयारीत आहे. संरक्षणच्या कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही भक्तांना लुटून बाहेर हाकलून देऊ नका. तुम्हाला जमत नसेल, तुम्हाला फार त्रास होत असेल तर तुम्हाला नम्र विनंती आहे, प्रसादालय आहे, चौकशी विभाग आहे, आपण तिकडे बदली करून घ्या. कारण की तुम्हाला त्रास, मलाही वाटतं की तुम्हाला त्रास होऊ नये, परंतु तुमच्या तब्येतीला हे मानवत नसेल तर तुम्ही तिकडे स्वतःला बदलून घेतलं पाहिजे, अशी माझी विनंती. बाकी साईबाबा संस्थांनी चांगली व्यवस्था ठेवली होती. परिसर अतिशय स्वच्छ, आता लोक समाधानी होते. मी भक्तांना, अनेक भक्तांना माझ्या हॉटेलमध्ये विचारलं की आपलं दर्शन किती तासांनी झालं, त्यांनी पाच सात तासांनी झालं, परंतु आम्हाला चांगल्या प्रकारे दर्शन करता आलं याचं समाधान भक्तांनी व्यक्त केलं. त्याबद्दल मी साईबाबा संस्थांचे आभार मानतो. आणि ही जी गर्दी होती याला साईबाबा संस्थांचे अधिकारी, कर्मचारी, शिर्डीचे जे चांगले ग्रामस्थ आहेत का जे सातत्याने प्रयत्न करतात शिर्डीचं वातावरण चांगलं राहावं, तर त्या ग्रामस्थांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. जे जे लोक साईबाबांची सेवा करतात, वाहनवाले, टुरिझमवाले असतील, टुरिस्ट कारवाले असतील, हे चांगल्या बाबांबद्दल, शिर्डीबद्दल चांगलं वातावरण निर्मिती करीत आहे. मी या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो. जी साई भक्तांच्या वस्तू गाळ होतात आणि ते संस्थान कर्मचारी अतिशय प्रामाणिकपणे परत करतात. संरक्षण अधिकारी माळी साहेबांनी त्यांचा सत्कार करण्याची जी परंपरा सुरू केली आहे तर त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांना शाबासकीची थाप दिली पाहिजे. जिथं चुकलं तिथं बोललं पाहिजे. परंतु खरोखर अतिशय ही गौरवाची बाब आहे की साई भक्ताच्या इतक्या मोठ्या मोठ्या रकमा, सोनं चांदी सापडतं आणि ते कर्मचारी प्रामाणिकपणे, स्वच्छता कर्मचारी असेल गरीब असतो, संरक्षणचा कर्मचारी गरीब असतो, परंतु तो पुन्हा ते परत आणून देतो. या ही खरंच उल्लेखनीय बाब आणि अतिशय साईबाबा सौदा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थांना अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि याची प्रचिती अशी आली का त्याची प्रसिद्धी होत असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून काही आता जसं तुम्ही सांगितलं की एका ड्रायव्हरने ती अंगठी परत दिली सोन्याची, तर शिर्डीकरांचं वैशिष्ट्य असं आहे, शिर्डीच्या हॉटेलमध्ये कधीही चोरी होत नाही. म्हणजे साई भक्तांना मी कायम सांगत असतो की शिर्डीच्या हॉटेलमध्ये तुम्ही पैसे अडके सगळं ठेवून जा, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के, एक टक्का जगात कुठेही चोर आहेच, परंतु शिर्डीमध्ये कधी रूम बॉय तो सात हजार दहा हजार पंधरा हजार रुपये काम करतो, परंतु चोरी करत नाही. कारण जो काम करतो तो चोऱ्या करत नाही, ज्याला काम नसतं करतो चोऱ्या करतो. तर साईबाबा संस्थांचे जे रूम आहेत, हॉटेल, शिर्डीचे जे हॉटेल लॉजिंग आहेत, छोटे छोटे हॉटेल असतील, मोठे हॉटेल असतील, परंतु चोरी कधी होत नाही. शिर्डीचे लोक प्रामाणिक आहेत, शिर्डीत व्यवसाय करणारे लोक प्रामाणिक आहेत.
थोडे जर लोक सोडले तर बाकी लोक प्रामाणिकपणे बाई साईबाबांची सेवा करतात. तुम्ही बघा की फळं विकणारे जे लोक आहेत, सायकलीवर आपले फळं विकतात, गोरगरीब लोक आहेत. आता फुलं विकतात ते पोरं पाच रुपये दहा रुपयाला फुलं विकतात, ते चोऱ्या नाही करत, तर कष्ट करून ते पैसे कमावतात. इथे इतका पैसा भेटतो तर तो प्रामाणिकपणे काम केलं साईबाबा निश्चितच त्याच्या त्याची जी पूर्तता आहे ती केल्याशिवाय राहत नाही असं मला वाटतं.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.